तुम्हाला इथे मी ही शेव तोडून दाखवते, तुम्ही पाहू शकता अजिबात शेव तेलकट झालेली नाहीये. बघा किती कुरकुरीत अशी ही शेव तयार झाली आहे. हे बघा, थोडीसुद्धा शेव आपली तेलकट झालेली नाहीये, अतिशय कुरकुरीत अशी ही शेव तयार झाली आहे. एकदा या पद्धतीने शेव नक्की ट्राय करून बघा. नमस्कार, आज आपण दिवाळी फराळामध्ये कुरकुरीत लसूण शेव कशी बनवायची ते पाहणार आहे. त्यासाठी इथे मी अर्धा किलोचं हे बेसन पिठाचं पाकिट घेतलं आहे. इथे मी हिरा बेसन पिठाचं पॉकेट घेतलं आहे आणि याचीच मी शेव बनवणार आहे. त्यासाठी हे बेसन पीठ आधी आपल्याला चाळून घ्यायचं आहे स्वच्छ, म्हणजे त्यामध्ये जर काही गुठळ्या असतील तर त्या मोडून जातील. सर्व बेसन पीठ आपल्याला हे चांगलं चाळून घ्यायचं आहे, म्हणजे त्यामध्ये जर काही गुठळ्या असतील तर ते निघून जातील. त्यासाठी हे चाळून घ्यायचं आणि आपल्याला हे बेसन पीठ मोजून घ्यायचं आहे, अर्धा किलोमध्ये किती भरतं त्यानुसार आपल्याला बाकीचे प्रमाण टाकायचं आहे. हे बघा, इथे मी हे सर्व बेसन पीठ चाळून घेतलं आहे. आता मी हे मोजून घेते. एका हे छोट्या कुकरच्या डब्याने मी हे पीठ मोजून घेणार आहे, अर्धा किलोमध्ये किती पीठ बसतं त्यानुसार. हे बघा, इथे हे दोन डबे पीठ माझं अर्धा किलोमध्ये भरलेलं आहे. हा पहिला डबा आणि हा दुसरा डबा. त्यानंतर शेव कुरकुरीत होण्यासाठी इथे मी हे अर्धा डबा तांदळाचं पीठ घेतलं आहे, दोन डबा बेसन पीठ आणि अर्धा डबा तांदळाचं पीठ घेतलं आहे. तुमचे जर चार डबे भरले तर तुम्ही एक डबा तांदळाचं पीठ घ्या, त्याने आपली शेव आणखीनच कुरकुरीत होते. हे तांदळाचं पीठ देखील मी छान असं चाळून घेतलं आहे. हे दोन्ही चांगलं मिक्स करून घ्यायचं. तांदळाच्या पिठामुळे आपली शेव खूप छान अशी कुरकुरीत तयार होते. तुम्ही पाहू शकता तांदळाचं पीठ मी बेसन पिठामध्ये चांगलं मिक्स करून घेतलं आहे. आता त्या पिठामध्ये आपल्याला एक चमचा तेलाची कडकडीत मोहर घालून घ्यायची आहे, म्हणजे शेव अजूनच छान कुरकुरीत तयार होते. फक्त पोहे खाण्याचा एक चमचा इथं मी तेल घेतलं होतं आणि ते तेल चांगलं पिठाला चोळून घ्यायचं आहे, म्हणजे शेव आपली अजून छान तयार होते. आधी चमच्याच्या साहाय्याने आणि नंतर हाताच्या साहाय्याने तेल पूर्णपणे पिठाला छान चोळून घ्यायचं आहे आपल्याला.
तेलाची मोहर मी पिठाला चांगली चोळून घेतली आहे. आता आपण त्यामध्ये काही सुके मसाले टाकून घेऊ. त्यासाठी इथे मी एक चमचा लाल मिरची पावडर घेतली आहे. दीड चमचा इथे मी ही लाल मिरची पावडर टाकते. घरातला कोणताही एक मसाला आपल्याला टा ठेवणीतला मसाला टाकायचा नाही आहे, फक्त लाल मिरची पावडर, लाल तिखट जे घरातलं तुम्ही साठवणीतलं असेल ते तुम्ही टाकू शकता, परंतु काळा मसाला किंवा बाकीचे कोणते जे मसाले असतात ते टाकायचे नाही आहे. त्यानंतर अर्धा चमचा इथं मी हळद घेतली आहे, ती देखील टाकून घ्यायची आहे. चवीनुसार मीठ. सुके मसाले सर्व आपल्याला पिठामध्ये मिक्स करून घ्यायचे आणि थोडं थोडं पाणी टाकून आपल्या इथं शेवेचं पीठ तयार करून घ्यायचं आहे. आता शेव बनवण्यासाठी आपल्याला एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी इथं मी पंचवीस ते तीस लसूणच्या पाकळ्या घेतल्या होत्या सोलून. त्यानंतर एक मोठा चमचा पोहे खाण्याचा जिरे घेतले आहे आणि एक मोठा चमचा पोहे खाण्याचाच ओवा घेतला आहे. ओवा मी इथं क्रश करून घेतलेला आहे. इथं मी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि त्यामध्ये घेतलेला लसूण, ओवा, जिरे आपल्याला बारीक करून घ्यायचे आहे. याची छान पेस्ट तयार करून घ्यायची आहे, थोडंसं पाणी टाकून. हे बघा, इथे मी लसूण, जिरे आणि ओव्याचं वाटण तयार करून घेतलं आहे. मी हे एका गाळणीच्या साहाय्याने गाळून घेते, म्हणजे त्याचे जे ओवा जिऱ्याचे जे काही कण राहिलेले असतात ते सोऱ्यामध्ये गुंतत नाही आणि शेव आपली तुटत नाही. त्यासाठी मी हे एका गाळणीने गाळून घेते. हे बघा, इथं मी हे वाटण गाळून घेतलं आहे आणि चौथा असा हा बाजूला काढलेला आहे. एका गाळणीच्या साहाय्याने गाळून घ्यायचं आणि थोडं थोडं पाण्याचा वापर करायचा, म्हणजे ते पूर्णपणे छान गाळून घेता येतं. लगेचच आपण जे पाणी तयार करून घेतलं होतं वाटण, त्याचं पाणी आहे ते लसूण, जिरे आणि ओव्याचं, ते टाकून घ्यायचं आहे पिठामध्ये संपूर्ण आणि पीठ मळून घ्यायचं आहे. लागलं तर आपल्याला साधं पाणी टाकून थोडं थोडं करून हे पीठ छान मळून घ्यायचं आहे. खूप सैल नाही करायचं आणि खूप पातळ सॉरी घट्ट देखील नाही करायचं. यामध्ये हे बघा, इथं मी हे थोडं थोडं पाणी टाकून शेवेचं पीठ तयार करून घेतलं आहे. अगदी याच प्रकारे आपलं हे पीठ तयार करायचं आहे. हे बघा, या प्रकारे. आता लगेचच आपण शेव काढायला घेऊ. शेव काढण्यासाठी मी या एकदम झिरो साईजची जी शेव असती त्या प्लेटचा वापर करणार आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही याच्यापेक्षा थोडी मोठी साईज घेतली तरीही चालेल. शेव तळण्यासाठी इथं मी मध्यम आचेवर तेल गरम करून घेतलं आहे. तेल आपल्याला खूप गरम करून घ्यायचं नाहीये, एकदा चेक करू. हे बघा, फक्त एवढंच तेल आपल्याला गरम करायचं आहे. खूप तेल गरम करायचं नाही धूर निघेपर्यंत, नाही तर शेव आपली टाकता क्षणी लगेच जळू शकते. त्यासाठी तेल आपल्याला मध्यम आचेवरच गरम करून घ्यायचं आहे. हे मी काढून घेते आणि आता लगेचच आपण शेव टाकून घेऊ. हे बघा, मी पातळ प्लेटच्या साहाय्याने एकदम झिरो साईजची शेव इथं बनवते. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही जाड प्लेट जास्ती त्यांनी शेव बनवली तरीही चालेल.
हे बघा किती छान शेव पडते, कुठेही शेव आपली तुटलेली नाहीये. शेव थोडीशी सेट झाली की मग तिची बाजू पलटी करून घ्यायची आहे. तुम्ही शेव पाहू शकता छान इथं तळली जातीये. याची बाजू पलटी करायची आणि खालची बाजू देखील छान तळून घ्यायची. कंटिन्यू मध्यम आचेवरच आपल्याला शेव तळून घ्यायची आहे. कुठेही गॅस कमी जास्त करायचं नाही, नाहीतर शेव व्यवस्थित तळली जाणार नाही तुमची. मी थोडंसं पीठ हे सैल करून घेतलेलं आहे, कारण की मला खूप झिरो साईजची शेव बनवायची होती. त्यासाठी तुम्ही जर याच्यापेक्षा थोडी मोठी साईजची शेव बनवणार असाल तर पीठ खूप सैल करू नका, नाहीतर शेव तुमची अशी मऊ पडू शकते. मी ही सोऱ्यातून व्यवस्थित शेव पडावी म्हणून थोडंसं पीठ सैल करून घेतलं होतं. तुम्ही पाहू शकता शेववर जे येणारे बबल्स आहे ते पूर्णपणे कमी झाले आहे, म्हणजे शेव आपली तळून झाली आहे. मी लगेचच एका प्लेटमध्ये काढून घेते. दुसरा शे थर आपल्याला टाकून घ्यायचा आहे शेवेचा. तुम्ही पाहू शकता शेव कुठेही तुटत नाहीये, अगदी छान शेव टाकली जाते आपली कढईमध्ये. हे देखील थोडीशी सेट होऊ द्यायची, त्यानंतर हिला पलटी करून घ्यायचं. एक बाजू हिची तळली गेली आहे, आता हिला आपण पलटी करून घेऊ आणि दुसरी बाजू देखील तळून घ्यायची. शेव इथे तळून झाली आहे, मी काढून घेते एका प्लेटमध्ये आणि या प्रकारे आपली बाकीची सर्व शेव तळून घेते. तुम्ही पाहू शकता शेव आपली अजिबात तेलकट झालेली नाहीये. हे बघा अतिशय छान शेव पडते. हे बघा इथं मी ही बारीक शेव आपली तयार करून घेतली आहे बारीक प्लेटच्या साहाय्याने. आता मी काही शेव थोडी जाड शेव तयार करून घेणार आहे या प्लेटच्या साहाय्याने. हे बघा इथे आपली ही बारीक शेव तयार आहे. मी पाहू शकता शेव किती छान इथे तयार झाली आहे. आता मी थोडी मोठी शेव तयार करून घेते. थोड्या मोठ्या प्लेटच्या साहाय्याने मी ही शेव तयार करून घेते. हे बघा याने देखील शेव छान पडते आपली. हे बघा ही देखील शेव तळून तयार झाली आहे, अजिबात तेलकट झालेली नाही. तुम्ही पाहू शकता अजिबात तेलकट नाही आणि अतिशय छान ही शेव तयार झाली आहे. मी अजून ही शेव तयार करून घेते.
त्यानंतर ही बारीक तारीची शेव तयार केली होती ती देखील हे बघा अतिशय कुरकुरीत अशी तयार झाली आहे, तुम्ही पाहू शकता. ही देखील अजिबात तेलकट झालेली नाहीये. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर एकदा नक्की ट्राय करून बघा. तसेच व्हिडिओला एक लाईक करा. तुमच्या काही प्रतिक्रिया असेल मला त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.